श्री स्वामी समर्थ. आज आपण प्रीतीताईंचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव शेअर करत आहे. अक्षरशः स्वामींनी मला खूप मोठ्या संकटातून कशाप्रकारे बाहेर काढलं हे मी तुम्हाला सांगते. आपण जेव्हा स्वामींच्या सेवेत येतो त्यावेळेस आपण जी काही सेवा करतो त्यामध्ये आपल्या आणि स्वामींमध्ये एक नातं तयार होत असतं. स्वामी या नात्याची एक दोर घट्ट पकडून धरतात, आपल्याकडून ती सुटते पण स्वामी महाराज ती कधीही सोडत नाही. पुन्हा कालांतराने आपल्याला त्यांच्या सेवेमध्ये पुन्हा घेतात म्हणजे घेतात. हा प्रत्येक स्वामी भक्ताचा अनुभव आहे. असंच माझ्या बाबतीत देखील घडलं. स्वामी भक्तांनो, मी इंजिनिअरिंग केलं. इंजिनिअरिंग झाल्यानंतर काय झालं की माझं कॉलेजमध्ये एका मुलावरती खूप प्रेम होतं आणि ते अदर कास्ट होतं. त्यामुळे घरच्यांनी आमच्या लग्नाला साफ नकार दिला होता आणि त्यामुळे आम्ही लग्न केलं, कोर्टमध्ये जाऊन लग्न केलं. घरच्यांनी आम्हाला अजिबात सांगितलं, आता आमच्या घरामध्ये यायचं नाही असं स्पष्टपणे सांगितलं. त्याच्याही घरच्यांनी आणि माझ्याही घरच्यांनी. आम्ही दोघंही इंजिनिअरिंग झालेलो होतो, पण दोघांनाही जॉब नव्हता. मग जॉबच्या शोधामध्ये आम्ही नाशिक येथे गेलो. नाशिकला गेल्यानंतर आम्ही खूप जॉब शोधला, पण आम्हाला जॉब मिळत नव्हता. खायचं काय, राहायचं कसं, खूप मोठा प्रश्न पुढे होता. त्याच वेळेस काय झालं की तिथे जवळच स्वामींचा मठ होता. मग मी त्या मठामध्ये जाऊ लागली. पाच ते सहा आरती झाली असन आणि मला छान असा जॉब मिळाला. पस्तीस हजार रुपये पेमेंटवरती जॉब मिळाला, त्यामुळे खूप बरं वाटलं आणि आमचा संसार सुरू झाला. माझ्या मिस्टरांना जॉब नव्हता, त्यामुळे मी सर्व काही पैसे माझे घरी घरखर्चासाठी जात होते. त्यानंतर काय झालं, हळूहळू असे दिवस गेले, वर्ष दोन वर्ष निघून गेले आणि आमच्यामध्ये आपसात भांडणं होऊ लागले. माझे मिस्टर माझ्यावरती खूप ब्लेम करू लागले आणि मला खूप टॉर्चरही करू लागले, खूप मानसिक त्रास मला देऊ लागले. त्यावेळेस माझं स्वामींच्या मठामध्ये जाणं चालूच होतं, पण कामामुळे जाणं होत नसायचं. पण रविवारी मी रविवारी किंवा गुरुवारी एकदा तरी मठात जात होती आणि स्वामींपुढे खूप रडायची, कारण आता कुणापुढेच मी मन मोकळं करू शकत नव्हती. मी कुठे मन मोकळं करणार हा खूप मोठा प्रश्न होता. एक स्वामीच माझा आधार होते की ज्यांना मी सर्व काही सांगू शकत होते. आपण आपल्या आईला सांगतो, पण माझी आई देखील माझे फोन वगैरे काहीही उचलत नव्हती. त्यानंतर काय झालं, कालांतराने माझे मिस्टर आणखी त्रास देऊ लागले आणि त्यानंतर मला त्यांनी खोटं बोलून घरी गावाकडे घेऊन गेले आणि त्यांच्या गावाकडचे मग घरी घेऊन गेल्यानंतर माझ्या सासू आणि ते मला आणखी टॉर्चर करू लागले, खूप मानसिक त्रास देऊ लागले. अक्षरशः मला वाटत होतं की जीव द्यावा. मी जीव देण्याचे व्हिडिओ बघू लागली होती, कुठे फास कशी लावतात काय हे व्हिडिओ मी बघत होती. त्यावेळेस खूप डिप्रेशनमध्ये गेली. मी माझ्या पप्पांना फोन केला. पप्पांनी पप्पांना सर्व काही सांगितलं. पप्पा बोलले की आम्ही तुम्हाला अगोदरच सांगत होतो हे करू नको, तू तुझी शहाणपणा केला, आता तू भोग. असं म्हटल्यानंतर खूप मला म्हणजे काय करावं तेच कळेना. आणि स्वामींचं नामस्मरण तर चालूच होतं आणि माझा जॉब देखील त्यांनी म्हणजे मला जॉब सोडून द्यायला लावला. घरी मला अक्षरशः मारहाण करू लागले. खूप प्रचंड माझा छळ चालू झाला. मग एक दिवस मी माझ्या आजीला सर्व काही सांगितलं. आजीने पप्पांना सांगितलं आणि लेकराला घेऊन या असं त्यांनी सांगितलं. त्यावेळेस माझे पप्पा आले आणि अक्षरशः पप्पा घरातही आले नाही, पाणी घेतलं नाही, काहीच नाही. मला फक्त तिथून घेऊन गेले. आम्ही घेऊन गेल्यानंतर मग आमचा डायव्हर्स झाला. डायव्हर्स झाल्यानंतर असे खूप दिवस गेले. मी खूप डिप्रेशनमध्ये होती आणि माझा जॉबही नाही, काहीच नाही, घरीच होते. त्यावेळेस मग मी स्वामींची खूप सेवा करू लागले. इतकी सेवा करत होती ना की बास. दिवसाचं मी एक एक गुरुचरित्राचं पारायण करू लागले. मी सहा महिन्यामध्ये जवळपास अठ्ठावीस ते तीस पारायण केले असतील, इतके पारायण मी गुरुचरित्राचे केले. त्यानंतर तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं ठरवलं. तीन दिवसाचं अनुष्ठान मी करायला बसली. एकशे आठ वेळा स्वामी तारक मंत्र मी म्हणायचं ठरवलं आणि त्यानंतर मला जॉब मिळावा ह्यासाठी मी हे सर्व काही करत होते. आणि सहा महिने पलटून गेले. त्यानंतर मला दुसरे स्थळ यायला सुरुवात झाली होती. आता सर्व काही स्वामींवरती मी सोडून दिलेलं होतं. स्वामी जे काही असेल ते तुम्ही बघून घ्या, तुम्हाला चांगलं काय वाईट काय ते तुम्ही सर्व जाणता, माझ्यासाठी जो योग्य असेल तेच करा. आता मी कुठेही काहीच करणार नाही. पप्पा आणि तुम्ही सर्व काही बघून घ्या. स्वामींवरती सर्व सोडून दिलं. सेवा मात्र खूप चालू होत्या. एकशे आठ स्वामीचरित्र पारायणही केले. गुरुचरित्र तर कंटिन्यू चालूच होते आणि तारक मंत्राचं अनुष्ठानही सुरू झालं. तिसऱ्या दिवशी तारक मंत्राच्या अनुष्ठानाच्या तिसऱ्या दिवशी मला खूप छान स्थळ आलं आणि ते स्थळ आल्यानंतर माझं लग्न त्या ठिकाणी जमलं. मुलगाही छान होता, घरचेही छान होते, परिस्थितीही छान होती. आणि बा माझ्या वडिलांनी अगोदरच सांगितलं की ती जॉब करणार आहे, ती घरी राहणार नाही, तर त्यांनी त्याला देखील मान्य केलं आणि आमचं लग्न झालं. माझा स्वामींकडे एक अट्टहास होता की तुम्ही माझ्या लग्नामध्ये मला आशीर्वाद देण्यासाठी यावं, असं मी स्वामींकडे बालहट्ट करत होती आणि खूप रडायची आणि स्वामींना म्हणायची की तुम्ही या म्हणून आशीर्वाद देण्यासाठी. आणि मी जेव्हा नवरी बनली त्यावेळेस माझी आई आली आणि म्हणे, अगं मंडपामध्ये एक खूप मोठा उंच माणूस, जे अलख निरंजन म्हणतात, जे नवनाथांचं असतं ना, तसं एक साधूबुवा भगवे वस्त्र घातलेले आले आहेत आणि ते त्यांनी तुझ्या वडिलांकडून दक्षिणा वगैरे घेतल्या म्हणे आणि ते तिथे थांबले. तुझं लग्न होऊपर्यंत ते तिथेच मंडपामध्ये होते. त्यावेळेस मला क्लिक झालं की नाही, मी स्वामींना हट्ट केला होता की तुम्ही मला आशीर्वाद देण्यासाठी माझ्या लग्नामध्ये उपस्थिती लावा. ते प्रत्यक्षात स्वामी महाराज आले होते. त्यानंतर मी इकडे आल्यानंतर खूप सुखी संसार सुरू झाला. माझे मिस्टर इतके सुंदर आहे ना, त्यांचा स्वभाव इतका छान आहे, ते मला कधीही दुखवत नाही, काहीच नाही. माझ्या मागच्या याच्याबद्दल अतीताविषयी ते मला कधीच काही बोलत नाही की तुझं कसं होतं, ते काय होतं, कधीच विषय कोणीच काढला नाही. हे माझ्यासाठी खूप मोठं, खूप भाग्याची गोष्ट आहे की मला असा नवरा मिळाला. आता मला त्यांनी जॉब देखील करून दिला आणि विशेष म्हणजे मला हा जॉब जो लागला तो माझा गुरुवारीच जॉब लागला आणि खूप छान पेमेंटही मिळालं, जॉब लागला. आता फक्त महाराजांचं नामस्मरण चालतं, घरच्यांची सगळी काळजी वगैरे घेणं आणि जॉब करणं असं चालू आहे. स्वामी कृपेने माझा हा संसार खूप सुखी झाला. मी स्वामींकडे फक्त एकच मागू इच्छिते की जोपर्यंत या जीवामध्ये जीव आहे तोपर्यंत माझ्याकडून तुमच्या चरणाची अखंड सेवा तुम्ही करून घ्यावी, असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.